बुवा, फणसगावची माती, फणसगावची माती जपते आपुलकीची नाती. या फणसगावची माती जपते आपुलकीची नाती, म्हणून या फणसगावातील ग्रामस्थ करतात रवळनाथाची भक्ती, करतात रवळनाथाची भक्ती. वा, या ठिकाणी मगाशी ढोल वाद्यन, सुंदर प्रकारे ढोल वाद्यन, ते ढोल वाजवता वाजवता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सीन दाखवले, हा हा तोड नाही. त्या सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत माऊली. काय डबलवारी म्हटल्याच्या नंतर सध्या आमच्यावर पण बंधन मोठा घालून ठेवला नाही आहे. या ठिकाणी माझे मार्गदर्शक आदरणीय दीपक तुकरुल काका उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनापूर्वक आभार मानतोय. काय आज जोडी पण सुंदर ठेवला. संतोष गुरव साहेबांनी तेव्हाच फोन करून सांगला नाही, बुवा सुतारा सुतारांचा होऊन जाऊन देत काय का काढा हत्यारा काय ती म्हणता बाहेर नाही राहा, पाजळीत राहतो बुवा. पण बाबा तू पाजळ आता पिवळा बरा काय ना काय घालून दिलं त्यातल्या त्यात आपलं. आता आमच्याकडे एवढा एवढा होता फळा, तर तू आधीच पिकलेल्या यार पहिला व्यवस्थित. असू दे. सुंदर बुवा आज जोडीला पण सुंदर आहेत. या ठिकाणी माझे परममित्र या गावचे सुपुत्र व्यंकटेश नरबुवा यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय जयसिंग आडवरेकर यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा देतोय त्यांना, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि असाच आशीर्वाद कृपादृष्टी त्या रवळनाथाची त्यांच्यावरती राहू देत. या ठिकाणी रूपावली सादर करतोय. काय आहे हा ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे. ए बाबा ए सोन्या नको रे बाबा, कबड्डी थांबा आधी. अरे आमका बोलवलास त्याचो काय तो आधी ह्या होऊन देत, रिझल्ट लागू दे. नाही हो, आमचं पण असं जावं घरात बारको व्हायच्याशी व्हायच्याच खट्याळ हो. त्यांका काय नाही, एक मोबाईल दिला एवढा अगदी सोटकी हातात असला बस खच्चा, बाकी काय विषय नाही. अहो आमचो तो आता तो अंगणवाडीचा सकाळी उठलो बस, पप्पा पप्पा वीस रुपये द्यावा म्हणजे द्यावा. म्हटलं का वीस रुपये कशा? आईस्क्रीम खावता म्हणतो का वीस रुपये द्यावा म्हणजे द्यावा म्हणजे द्यावा. मी म्हटलं बघ वीस रुपये वीस रुपये काय नाही, घरात ना हाऊस बंबाट्टा हो वीस रुपये वीस रुपये काय नाही, खावचे बिवचे लाड, पैशाचे लाड नाही, अजिबात नको. मी म्हटलं बघ हाऊस बंबाट्टा पैसे देऊ नको म्हणून सांगता. काय नाही मम्मी मी तर काय ऐकू नको म्हणता, तुम्ही माका वीस रुपये द्यावा म्हणजे द्यावा. मी म्हटलं देणार नाही, अजिबात देणार नाही.
काय केला त्याका इलो राग, राग इलो, एवढो राग इलो की गप उठलो, वाटे गेलो, बोललो नाही. खाली सरळ आमच्या खाली दुकान हा, दुकानावर गेलो, दोन आईस्क्रीम घेतला आणि खाय ती बाहेर येत होती दुकानात ना. तेवढ्या दुकानावर सांगतो, ए बाबू इकडे इकडे, म्हणतात दोन आईस्क्रीम घेतलं, त्याचे पैसे कोण देत नाही. नाही म्हणता दुकानदार काका, आवशीन माझ्या सांगितलेला खावचे पिवचे लाड, पण पैशाचे लाड नाही. ही परिस्थिती आजकालची तरुण पिढी, आजकालची मुलं आहेत. पण खरंच भजना केली ही आमचं भाग्य. आणि कारण आज सुंदर प्रकारे या ठिकाणी भजनच होणार, कारण या ठिकाणी बुवा मगाशीच सांगितलं की उडव पेटव खतलव, आणि या माझ्या माऊलींची मान, या स्त्रियांची मान, या माता भगिनींची मान शर्मेने खाली जाईल असं आमच्या दोन्ही बुवांच्या मुखातून वाईट शब्द बाबांनो येणार नाही. एवढे मात्र तुम्हाला दोन्ही बुवांच्या वतीने शंभर टक्के गॅरंटी देतोय. कारण माता माऊली ही जगतजन्य आहे. आज मंदिरामध्ये त्यांचं स्थान बघा बुवा, पूजा मंदिरामध्ये बसण्याची जागा सुद्धा त्यांना किती मान सन्मान आहे. पूजा, अर्चना, साधना, त्यांची नावं पण बघा, पूजा, अर्चना, साधना, आरती, आणि आमका घंटा कोण पण येत आणि वाजवून जाता. नाही बुवा, असू दे. या ठिकाणी हॅलो, या ठिकाणी अरे वा, सुप्रसिद्ध पखवाजवादक आदरणीय बाळा पाळेकर यांच्याकडून एकशे पंचवीस रुपयाचा आशीर्वाद रूपी पारितोषिक आलाय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाळा पाळेकर माऊली यांना मंडळाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतोय, त्यांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक रघुवीर पडवळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. बम बनी बम ब ग म रे नि रे ग म ग सा नि ध नि सा. आ आ आ एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरी दीवानी. आ, आ, सदा सर्वदा उभा पाठीशी, सदा सर्वदा उभा पाठीशी, दत्त गुरु भगवान कराया दासाचे कल्याण, कराया दासाचे कल्याण, कराया दासाचे कल्याण. सदा सर्वदा उभा पाठीशी, सदा सर्वदा उभा पाठीशी, दत्त गुरु भगवान कराया दासाचे कल्याण, कराया दासाचे कल्याण, कराया दासाचे कल्याण. आ तुझ पाहता पाहता सामोरी, तुझ पाहता पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी. तुझ पाहता पाहता सामोरी, तुझ पाहता पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी. दृष्टी माझे चित्त तुझी या पाया, माझे चित्त तुझी या पाया, माझे चित्त तुझी या पाया, माझे चित्त तुझी या पाया.
मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया. दृष्टी फिरे माघारी, नवे सरिता निराळे, नवे सरिता निराळे. नवे सरिता निराळे, नवे सरिता निराळे. लवण मेळविता तळे, लवण मेळविता तळे, लवण मेळविता तळे, लवण मेळविता तळे. तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, हो तुका आ, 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 तुका म्हणे बळी, जीव दिधला पाया तळी, जीव दिधला पाया तळी, जीव दिधला पाया तळी, जीव दिधला पाया तळी. दृष्टी ना फिरे मा माघारी. धन्यवाद.